Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये तुमचं स्वागत आहे. हालेलुया. प्रियांनो, परमेश्वर आपल्या वचनाच्या द्वारे आमच्याशी बोलतो. हालेलुया. म्हणून पाहूया की परमेश्वर आज आपल्या वचनाच्या द्वारे आमच्याशी काय बोलू इच्छित आहे. हालेलुया. प्रियांनो, पहा, आज आमचा विषय आहे देवाचा मनोदय. हालेलुया. मनोदय म्हणजे काय? तर मनातील विचार. हालेलुया. किंवा मनातील योजना. देवाचा मनोदय म्हणजे देवाच्या मनातील विचार किंवा देवाच्या मनातील योजना. हालेलुया. तर प्रियांनो, आम्ही पाहूया देवाच्या वचनातून रोमकरास पत्र याचा बारावा अध्याय आणि दुसरं वचन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या जगाशी समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या, यासाठी की देवाचा मनोदय जो उत्तम आणि आवडता आणि परिपूर्ण तो काय आहे याची तुम्ही पारख करावी. Hallelujah, hallelujah. प्रियांनो, या ठिकाणी देवाचा मनोदय हा शब्द प्रियानो या वचनामध्ये आलेला आहे. आणि आम्ही पाहिलं की देवाचा मनोदय म्हणजे काय, तर देवाच्या मनातील विचार किंवा देवाच्या मनातील योजना काय आहे हे आम्हाला समजून घेणं जरुरी आहे. हालेलुया. तर पहिल्याने आपण या ठिकाणी पाहूया की देवाचा मनोदय कसा आहे किंवा देवाची योजना कशी आहे. हालेलुया. जर या वचनामध्ये आम्ही पाहिलं तर प्रियांनो पहा, या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की देवाचा मनोदय जो उत्तम आणि आवडता आणि परिपूर्ण. हालेलुया. या ठिकाणी देवाच्या मनोदयाविषयी लिहिलं गेलेलं आहे. आणि देवाचा मनोदय कसा आहे तर पहिली गोष्ट उत्तम आहे. उत्तम म्हणजे चांगला. हालेलुया. दुसरी गोष्ट आवडता. आवडता म्हणजेच की देवाच्या मनातील विचार हा आवडता आहे, म्हणजेच कोणालाही आवडेल, सहज आवडेल असा तो आहे. हालेलुया. त्याच्यानंतर परिपूर्ण. देवाच्या मनातील विचार हा परिपूर्ण आहे. Hallelujah, hallelujah. त्या विचारात काही कमी नाही आहे, परिपूर्ण आहे. तर या ठिकाणी देवाचा मनोदय कसा आहे तर उत्तम, आवडता आणि परिपूर्ण आहे. Hallelujah, hallelujah. प्रियानो पहा, देवाच्या मनातील विचार हा आमच्या मनातील विचाराप्रमाणे नाही आहे. हालेलुया. देवाच्या मनातील विचार हा आमच्या मनाप्रमाणे किंवा आमच्या मनातील योजनेप्रमाणे नाही आहे, परंतु देवाचा मनोदय हा उत्तम आहे, आवडता आहे आणि परिपूर्ण आहे. प्रियानो, आपण या ठिकाणी पाहूया की देवाचा मनोदय जो उत्तम, आवडता आणि परिपूर्ण आहे, त्या मनोदयाची पारख कोण करू शकतो? हालेलुया. सर्वच लोक देवाच्या मनोदयाची म्हणजे देवाच्या मनातील विचाराची पारख करू शकत नाहीत. तर प्रियांनो, देवाच्या मनोदयाची म्हणजे देवाच्या मनातील विचाराची पारख कोण करू शकतो? तर या वचनामध्ये काय लिहिलेलं आहे की या जगाशी समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या, यासाठी की देवाचा मनोदय जो उत्तम आणि आवडता आणि परिपूर्ण तो काय आहे याची तुम्ही पारख करावी.
कोण देवाच्या मनोदयाची पारख करू शकतो? दोन गोष्टी प्रियांनो या ठिकाणी लिहिल्या गेलेल्या आहेत. पहिली गोष्ट की जो मनुष्य या जगाशी समरूप होत नाही तो मनुष्य देवाच्या मनोदयाची पारख करू शकतो. दुसरी गोष्ट की जो आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ देतो तो मनुष्य देवाच्या मनोदयाची पारख करू शकतो. सर्वच लोक नाहीत प्रियांनो, या पृथ्वीवरती अनेक लोक आहेत, परंतु सर्वच लोक देवाच्या मनोदयाची पारख करू शकत नाही. कोण देवाच्या मनोदयाची पारख करेल? तर दोन गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत की जो या जगाशी समरूप होत नाही, जो मनुष्य या जगातील वाईट गोष्टी आहेत, पापाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीशी जो समरूप होत नाही तो मनुष्य, आणि जो मनुष्य आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ देतो, आपल्या स्वतःला नवीन करतो, तो मनुष्य देवाच्या मनोदयाची पारख करू शकतो. हालेलुया. प्रियांनो, देवाचा मनोदय उत्तम आहे, चांगला आहे, आवडता आहे, परिपूर्ण आहे, कोणालाही आवडेल असा आहे. आणि म्हणून त्या मनोदयाची आम्हाला पारख केली पाहिजे आणि देवाच्या मनोदयाप्रमाणे आम्हाला चाललं पाहिजे. हालेलुया. आणि जेव्हा देवाच्या मनोदयाप्रमाणे आम्ही चालू लागतील तेव्हा देवाच्या मनातील जे उत्तम आणि चांगले विचार आहेत त्या उत्तम आणि चांगल्या विचाराप्रमाणे परमेश्वर आमच्या जीवनामध्ये कार्य करेल आणि देवाच्या उत्तम आणि चांगल्या योजना परमेश्वर आमच्या जीवनामध्ये पूर्ण करेल. Hallelujah, hallelujah. आम्ही एक छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र बापा यहोवा, आम्ही तुला धन्यवाद देतो. प्रभू, आज सर्वच लोक तुझा मनोदय काय आहे हे समजून घेऊ शकत नाही, परंतु प्रभू येशू, तुझ्या मनातील विचार हे चांगले आहेत. हा प्रभू, त्या चांगल्या विचारांची आम्ही पारख करावी आणि त्या विचारांप्रमाणे आम्ही चालावं, म्हणून प्रभू आम्हावर आपली दया आणि कृपा कर. पवित्र परमेश्वर पिता बाप्पा यहोवा, चांगल्या विचाराप्रमाणे जीवन जगायला आम्हा प्रत्येकाला मदत कर, अशी प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावात आम्ही करतो. ऐक आणि मान्य कर. आमेन. हालेलुया.